नमस्कार मंडळी मंडळी अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे. यामध्ये दहा मार्च नंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा निर्णय घेतला जाऊ शकतो असेही बोलल्या जात आहे. त्याचनंतर शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल आणि ठिबकचं अनुदान असेल, ड्रीपचं अनुदान असेल, विहिरीचं अनुदान असेल, हे जे काही रखडलेलं आहे ते नेमकं कधी जमा केलं जाणार आहे आणि यासाठी जे काही अर्थसंकल्प अधिवेशन चालू आहे त्यामध्ये काय तरतूद केली जाणार आहे याच्यावरती आपण थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर मुख्यतः शेतकऱ्यांचा पीक विम्याचा संदर्भ मोठा आहे. जे काही दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल अद्यापही जमा झाला नाही. या संदर्भात राज्य सरकार काय निर्णय घेते, अर्थसंकल्प अधिवेशनात नेमकी काय बाजू मांडल्या जाते आणि पीक विम्याचा प्रश्न कधी सोडवला जातो, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी अर्थसंकल्प अधिवेशन हे सुद्धा सुरू झालेले आहे आणि याचमध्ये खासमध्ये दहा मार्च नंतर सुधीर मुनगंटीवार यांनी कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण चर्चा केली जाईल आणि चर्चेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा तोडगा काढला जाईल असंही सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्यानंतर आपल्या अंगावरचे कपडे जरी उतरले तरी चालतील, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजेत असेही ते म्हणाले होते. त्यानंतर आता दहा तारखेनंतर कशा पद्धतीचा बँकेचा डाटा असेल, राज्य सरकार असेल, फडणवीस साहेब असतील आणि नेमका काय निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ज्या अर्थी शेतकऱ्यांचे जर कर्जमाफी नाही झाली तर शेतकरी हा पूर्णपणे रस्त्यावर उतरणार आहे हे निश्चित झालेले आहे. आता हे जे काही असेल ते सरकार चालू देणार नाही किंवा शेतकरी सरकारची मनमानी ही चालू देणार नाही हे सुद्धा आता निश्चित झालेले आहे. बरेच शेतकरी यासाठी ॲग्रेसिव्ह ॲग्रेसिव्ह झालेले आहेत आणि त्याचबरोबर जे काही प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी असतील हे सुद्धा त्याचा पाठपुरावा हे करत आहेत. बऱ्याच ठिकाणी उपोषण सध्या सुरू झालेले आहे. त्यानंतर जो काही महत्त्वाचा विषय आहे, ड्रीपची अनुदान असेल, स्प्रिंकलरचे अनुदान असतील, त्यासाठी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून काही महत्त्वाची अशी घोषणा करण्यात आली होती. यापैकी जे काही शेतकरी आता वंचित आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ड्रीपचं अनुदान असेल, स्प्रिंकलरचं अनुदान असेल, विहिरीचं अनुदान असेल, जे जे काही वाटप झालं नाही त्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारला पुरवणीसुद्धा दिलेली आहे की जे काही पेंटिंग काम आहेत त्याचे पैसे येणं बाकी आहे, त्याकरता जे काही पुरेसा निधी आहे ते वाटप मंजूर करण्यात यावा अशी मागणी या अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर मंडळी, जे काही शेतकऱ्यांचा पीक विमा असेल या पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा जे काही आतापर्यंत शेतकऱ्यांनी पीक विमे भरले होते, दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावती निर्माण झालेले आहेत. यामध्ये बरेच काही घोळ निर्माण झालेले आहेत, काही भ्रष्टाचार सुद्धा झालेले आहे. असं जे काही आपले कोकाटे साहेब होते कृषी मंत्री, त्यांनी सुद्धा काही व्यक्त केलं होतं, तसेही ते म्हणाले होते. त्यानंतर जे काही पीक विम्याचा प्रश्न असेल, धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून, त्यांच्या टोळीच्या माध्यमातून पीक विम्यात काही भ्रष्टाचार सुद्धा झाला होता बीडच्या प्रकरणात, ते सुद्धा काही समोर येत आहे. त्या कारणाने जे काही दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, चोवीसचा पीक विमा असेल, तो वाटप करण्यात आला नव्हता. त्यासाठी आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात जे काही मुनगंटीवार आहेत ते सुद्धा ॲक्टिव्ह झाले होते आणि त्यांनी सुद्धा त्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या. त्या संदर्भात जे काही राज्य सरकार असेल त्याच्या संदर्भात, पीक विम्याच्या संदर्भात आणि पीक विमा योजनेच्या संदर्भात जे काही बदल आहेत ते सुद्धा करणं शक्य होणार आहे. कारण तर ज्या पद्धतीने काही बाहेर राज्यात दरवर्षी शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पेरणीसाठी आणि खरीपचे दहा हजार रुपये आणि रब्बीचे दहा हजार रुपये अशा पद्धतीने वीस हजार रुपयाची मदत ही बाहेर राज्यात दिली जात आहे. आणि या पीक विम्याच्या मोठे घोटाळे होत आहेत, त्या कारणाने जे काही पाऊल आहे ते नवीन योजनेच्या संदर्भात सुद्धा राज्य सरकार हा निर्णय घेऊ शकतो. पीक विमा जसं जे असेल दोन हजार चोवीसचा तोही वाटप केला जाईल असंही काहीच माहिती देण्यात आहे, दिल्या जात आहे. आणि त्याचबरोबर जो काही दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, हे सुद्धा लवकरच वाटप केलं जाईल असंही या अर्थसंकल्पना आदेश अधिवेशनात काहीशी माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीसचं जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, नुकसान भरपाईचे अनुदान असेल तेही मोठ्या प्रमाणात वाटप झालेले आहे. आणि जे काही उर्वरित शेतकरी आहेत त्यासाठी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून मागचाच एक जी आर काढण्यात आला होता आणि त्या जी आरच्या माध्यमातून तो निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचंही वाटप आता काही दिवसात केलं जाईल, अथवा आठ ते पंधरा दिवस म्हणजे मार्चच्या पहिले हे वाटप केलं जाईल असेही बोलल्या जात आहे. आणि मुख्यतः नुकसान भरपाई असेल, कर्जमाफी असेल, पीक विमा अनुदान असेल, त्याचबरोबर ड्रीप विहिरीचं अनुदान असेल, त्याचबरोबर कर्जमाफी असेल, या संदर्भात सुद्धा दहा मार्च नंतर नेमका काय निर्णय घेतला जातो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अथवा जे काही मुनगंटीवार यांनी माहिती दिली होती कर्जमाफीच्या संदर्भात, त्यानुसार तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होऊ शकते असंच काही दिसत आहे. परंतु जर नाही झाली तर मग शेतकरी सुद्धा आक्रमक झालेलाच आहे आणि आंदोलन असतील किंवा रास्ता रोको असेल किंवा रविकांत तुपकर असतील किंवा इतर लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या माध्यमातून याचा पाठपुरावा नक्कीच केला जाईल आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात हे राज्य सरकारला भाग पाडतील आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चितच केली जाऊ शकते असेही काहीच माहिती मिळत आहे.